आकुर्डी येथे अमानुषपणे मारहाणी श्वानाचा मृत्यू, अज्ञातावर निगडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आकुर्डी परिसरात शनिवारी पहाटे नरजाती असलेल्या सायबेरियन हस्की श्वानाला मारहाण करण्यात आली, त्यात त्याचा मृत्यू झाला. अज्ञात हत्या करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. श्वानाचा सांभाळ करणारे राहुल सदाशिव मारकर, वय वर्ष चौतीस, राहणार चिखले यांनी निगडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. याविषयी अज्ञात व्यक्तीविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. तक्रारदार मारकर हे सिम्बा नावाच्या तीन वर्षाच्या श्वानाचा सांभाळ करत होते. शनिवारी पहाटे दोनच्या सुमारास अज्ञातानं सिम्बाला दगड व लाकडी दांडक्यानं मारहाण करून ठार केलं. त्यानंतर त्याला कचऱ्यात फेकून दिलं. याविषयी पोलीस निरीक्षक गुन्हे भोजराज मिसाळ तपास करत आहेत.
एका नराधमाने भटक्या श्वानावरती अमानुषपणे हल्ला करून त्याला ठार मारले आहे. त्याबाबत आपण गुन्हा नोंद केला आहे, काय सांगाल?
तेरा सप्टेंबर रोजी पहाटे साडेबारा ते दीडच्या दरम्यान तर राहुल मारकर नाव आणि इसमांचा एक सायबेरियन हस्की या जातीचा सिम्बा नावाचा एक कुत्रा त्यांनी पाळलेला होता. तेरा तारखेला पहाटे दीड वाजताच्या सुमारास एका अनोळखी इसमाने त्यास लाकडी काठीने व दगडाने मारहाण करून त्याला ठार मारले. त्या संदर्भात आपण बी एन एस कलम तीनशे पंचवीस तसेच प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे साठ कलम अकरा एक प्रमाणे गुन्हा नोंद केलेला आहे.
हा जो आहे व्यक्ती कुठे रहिवासी होता, कुठे राहायला होता आणि अं, याला मारण्याचं कारण समोर आलेलं आहे का?
आरोपीचा आपण सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे शोध घेत आहोत. त्यानंतरच आपल्याला माहिती मिळेल की त्यांनी कशा कशासाठी केलेलं आहे.
हे जे व्हायरल झालेलं सीसीटीव्ही फुटेजमध्ये नराधम मयत श्वानाला फरफटत नेत आहे, नक्की त्याचं काय करणार होता, काय माहिती द्याल?
त्याबद्दल आपण आरोपीचा शोध चालू आहे. आरोपीचा शोध घेतल्यानंतरच आपल्याला डिटेल माहिती मिळेल. त्याबद्दल
आता सध्या तर भारतातील सर्वच माध्यमातून या घटनेचे पडसाद उमटत आहे. श्वानप्रेमी नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना मी एवढंच आवाहन करेल की प्राण्यांना जर मारहाण केली किंवा त्यांना क्रूरतेने वागवले तर आपल्याकडे प्राण्यांना क्रूरतेने वागवण्यास प्रतिबंध अधिनियम जो कायदा आहे त्याप्रमाणे त्यांच्यावर कारवाई होऊ शकते. त्यामुळे प्राण्यांना मारहाण करणे किंवा क्रूरतेने वागवणे असे जर काय केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होऊ शकते.